सकाळचा नाश्ता असो, मुलांच्या शाळेचा डबा किंवा संध्याकाळी मधल्या वेळेत खाण्यासाठी अतिशय कुरकुरीत भरपूर भाज्या घालून पौष्टिक आणि झटपट तयार होणारा पदार्थ बनवूया. इथे संपूर्ण साहित्य कपने किंवा एकाच वाटीने मोजायचं. इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचंय, सोबतच चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा कप दही घालायचं, की थोडंसं आंबट दही असावं पण खूप जास्त आंबट दही घ्यायचं नाही. त्यासोबत अर्धा कप पाणी घालायचं. पुढे लागेल तसं पाणी आपण वाढवू शकतो आणि मला एकूण किती पाणी लागलं ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. अर्धा कप दही आणि अर्धा कप पाण्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो रवा बारीकच वापरायचा, म्हणजे पदार्थाची चव आणि टेक्स्चर खूप छान येतं आणि रव्यापासून तयार केलाय असं कळत सुद्धा नाही. छान असं मिक्स करून घेतलं. एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. रवा फुलेल आणि कोरडं होईल म्हणून मी इथे अजून अर्धा कप पाणी घेतलंय, त्यामधून साधारण पाव कप पाणी घालायचंय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी वाढवायचं आहे, कारण हे मिश्रण आपल्याला खूप जास्त सैलसर करायचं नाहीये आणि अगदीच घट्टसुद्धा ठेवायचं नाहीये. अजून 1 ते 2 टेबलस्पून इतकं पाणी घालते, म्हणजे साधारण 3/4 कप म्हणजेच पाऊण कप इतकं पाणी मला लागलं. रवा जर जाड वापरला असेल तर थोडंसं पाणी जास्त लागू शकतं. तुम्ही तुमच्या अंदाजाने थोडं थोडं पाणी घाला आणि या पद्धतीचं मिश्रण असावं, खूप सैल नाही आणि अगदीच कोरडं नाही. यावर झाकण ठेवून 15 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. आपलं नाश्त्याचं मिश्रण मुरतंय तोपर्यंत माझ्या आवडीची झटपट चटणी करूया. 1 वाटी ओल्या नारळाचे काप घेतले, त्यामध्ये अर्धा इंच आलं, 3 हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार, थोडीशी कोथिंबीर, चटणीला रंग, चव आणि सुगंध खूप छान येतो. 2 चमचे भाजलेला फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आणि सोबत पाव चमचा साखर घालायची. लिंबाचा रस आणि साखर आवर्जून घाला, चटणीला चव मस्त लागते. मीठ घालायचं आहे आणि चटणी वाटून घ्यायची. सुरुवातीला पाणी न घालता वाटायचं म्हणजे व्यवस्थित वाटलं जातं. नंतर गरजेनुसार पाणी घालून चटणी वाटून घ्यायची, किती दाटसर पातळ हवी आहे त्यानुसार. मस्त अशी चटणी वाटून घेतली, चवीला मस्त लागते, रंग छान आलाय. यासाठी छान चुरचुरीत खमंग फोडणी करूया. 1 टीस्पून तेल गरम केलंय, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की थोडेसे जिरे घालायचे, सोबत 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्या. असल्यास कढीपत्ता सुद्धा आवर्जून घाला. ज्यांना जिरे आवडत नाही चटणीच्या फोडणीमध्ये त्यांनी जिरे नाही घातले तरीही चालेल. अशी खमंग चुरचुरीत गरमागरम फोडणी चटणीवर घालायची. हवं तर तुम्ही लगेच झाकण ठेवू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपली चटणी तयार झाली. अजून एक तडका करायचा आहे. अर्धा लहान चमचा तेल गरम केलंय, त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं ठेचून जाडसर ठेचा केलाय तो घालायचा. थोडासा परतून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. हा तडका आपण नाश्त्याच्या मिश्रणावर घालणार आहोत. त्याने मिरची कच्ची राहत नाही आणि बाधत सुद्धा नाही. गरम तेलाची फोडणी पडली की नाश्ता खाताना घशात सुद्धा अडकत नाही.
तर संपूर्ण तयारी करेपर्यंत एक 10 ते 15 मिनिटं रवा छान मुरलाय, मस्त फुललाय आणि थोडासा दाटसर झालाय. पण अजून पाणी घालण्याची घाई करायची नाही, कारण आपल्याला यामध्ये भाज्या घालायच्या आहे. भाज्यांच्या मॉइश्चरमध्ये बऱ्याच वेळेला हे व्यवस्थित होऊन जातं. गरज वाटल्यास आपण पुढे पाणी घालू शकतो. त्यामध्ये तयार केलेली आलं मिरचीची फोडणी घातली, सोबत एक लहान आकाराचा बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी किसलेलं गाजर, बिया काढून बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो, एक लहान आकाराची शिमला मिरची आणि कोथिंबीर घालायची आहे. अतिशय पौष्टिक आणि मस्त हा नाश्ता होतो. वरतून कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत जाळीदार होतो. अगदी कलरफुल दिसतंय. अजून तुम्हाला एखादी पालेभाजी बारीक चिरून घालायची असल्यास तुम्ही घालू शकतात, म्हणजे याच कारणाने मुलांच्या पोटामध्ये भाज्या जातात. भाज्या घातल्यानंतर हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि गरज वाटल्यास 1 ते 2 चमचे आपण पाणी वाढवू शकतो. तर खूप सैल आपल्याला करायचं नाहीये, तर मी अजून 1 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. छान मिसळून घेतलं. कन्सिस्टन्सी पहा या पद्धतीची असावी की चमच्याने हे लगेच पडेल आणि पातळ करायचं नाही. आता याचे आपल्याला अप्पे करायचे आहे. अप्पे पात्र मी गरम करायला ठेवलं. त्यानंतर मिश्रणामध्ये 1 टीस्पून लेमन फ्लेवरचा साधा इनो घालायचा. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे इनो व्यवस्थित ॲक्टिवेट होतो आणि छान मिक्स होतो. छान असं मिक्स करून घेतलं की लगेच अप्पे करायला घ्यायचे. जेव्हा अप्पे करायचे ना तेव्हाच त्यामध्ये इनो घालायचा, म्हणजे इनो कसा ॲक्टिवेट असताना अप्पे केले की अप्पे छान असे टम्म फुगलेले, टुमटुमीत, कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतात. अप्पे पात्र व्यवस्थित गरम झालंय, त्यामध्ये गरजेनुसार तेल घातलं. एकदा गोल फिरवून घ्यायचं म्हणजे पात्राला सगळीकडून तेल छान लागलं जातं आणि गॅस मंद ते मध्यम ठेवायचा. मिश्रण घालताना आधी कडेच्या पात्रांमध्ये घालायचं आणि शेवटी मधल्या पात्रांमध्ये घालायचं, कारण मध्यभागी जास्त हीट लागते आणि मधले अप्पे लवकर तयार होतात. आणि उलटून घेताना आधी कसे उलटायचे मी तुम्हाला पुढे सांगतेच. बऱ्याच जणांची तक्रार असते की नॉनस्टिक अप्पे पात्र वापरूनही आमचे अप्पे चिकटतात. तर सुरुवातीला अप्पे पात्र व्यवस्थित गरम करायचं, त्यामध्ये तेल घालायचं, एकदा फिरवून घ्यायचं म्हणजे पात्राला सगळ्या बाजूने तेल लागतं आणि अप्पे मग व्यवस्थित तयार होतात. मिश्रण घालून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर वरतून कोरडे होईपर्यंत किंवा 3 ते 4 मिनिटं अप्पे भाजायचे, म्हणजे आतपर्यंत छान भाजले जातात आणि कुरकुरीत सुद्धा होतात. तर लो मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटं अप्पे भाजले. तुम्ही तुमच्या गॅसप्रमाणे भाजून घ्या. वरतून कोरडे झाले की उलटून घ्यायचे. अप्पेंचं मिश्रण घालताना आपण मध्यभागी शेवटी घातलं होतं, पण उलटून घेताना सर्वात आधी मधले अप्पे उलटून घ्यायचे, कारण त्यांना जास्त हीट लागते, ते लवकर होतात. कडेचे अप्पे झाले नसेल तर थोडेसे होऊ द्यायचे आणि झाले असेल तर त्यांना सुद्धा उलटून घ्यायचं. आणि उलटून घेतल्यानंतर थोडंसं पात्रामध्ये यांना दाबून व्यवस्थित ठेवायचं हलक्या हाताने, म्हणजे फुगीर झालेला भाग सुद्धा व्यवस्थित शिजला जातो. सगळेच अप्पे या पद्धतीने उलटून घेते. गरजेनुसार आपण यामध्ये अजून तेल किंवा तूप घालू शकतो. वरतून अतिशय खमंग कुरकुरीत होतात, आतून जाळीदार मऊ लुसलुशीत होतात. इतक्या प्रमाणामध्ये 4 जणांचा नाश्ता व्यवस्थित होतो. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी आपण करू शकतो, मुलांच्या डब्यालाही देऊ शकतो, कारण गार झाल्यानंतरही हे खूप छान लागतात.
मस्त असे सोनेरी खरपूस रंगावर अप्पे भाजले गेलेले आहे. भाजून झाल्यानंतर एखाद्या जाळीवर काढायचे किंवा गरमागरम ताटात वाढायचे. एखाद्या जाळीवर काढले की कसे वाफ धरून हे ओलसर होत नाही आणि वरतून कुरकुरीत राहतात. कडेच्या अप्प्यांना व्यवस्थित हीट लागत नसेल तर थोडेसे मधल्या पात्रांमध्ये टाकून घ्यायचे आणि सगळ्या बाजूने छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे. हे अप्पे करायला काहीच जास्त वेळ लागत नाही, अगदी सोपे आहे आणि बारीक रवा वापरला ना तर कळत सुद्धा नाही की रव्यापासून केले. याआधी मी मिश्र डाळी आणि तांदळाचे अप्पे कसे करायचे बॅटर परफेक्ट फर्मेंट करून त्याची सुद्धा रेसिपी दाखवली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. तर मंडळी अप्पे तयार करून झाले, दिसायला अगदी मस्त टुमटुमीत एकसारखे झाले. आवाज सुद्धा ऐका किती कुरकुरीत झाले, खायला सुद्धा अप्रतिम लागतात आणि खुसखुशीत सुद्धा होतात. तर तुम्ही सुद्धा नाश्त्याला हे झटपट होणारे अप्पे एकदा नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल. भरपूर भाज्या सुद्धा आपण घातलेल्या आहे. एक अप्पे तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, पहा किती जाळीदार झाले, लुसलुशीत झाले, खाताना घशात अजिबातच अडकत नाही. आपण फोडणी घातली आहे ना त्यामुळे चव सुद्धा अजून मस्त लागते. एक अप्पे आपण टेस्ट करून पाहूया. मला नारळाच्या चटणीसोबत आवडते, मिस्टरांना पण नारळाच्या चटणीसोबत आवडतात, पण मुलांना कसं टोमॅटो केचप आवडतं. घरी तयार केलेलं टोमॅटो केचप सुद्धा आपण सर्व करू शकतो. तर तुम्ही सुद्धा एकदा ही मस्त रवा अप्पेची रेसिपी ट्राय करा. कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की कळवा.